ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ संचलित बाळासाहेब जाधव कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आळे येथे सन 2013-14च्या बॅचचे गेट टुगेदरचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आपल्यासोबत आहेत 2013-14च्या बॅचचे विद्यार्थी. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन कसे केले होते. सन 2025 चालू आहे. तुमची बॅच ही सन 2013-14ची होती. जवळपास 9-10 वर्षानंतर तुम्ही सगळे एकत्र भेटलात. या कार्यक्रमाचे आयोजन तुम्ही कसे केले होते?
ॲक्च्युली ही संकल्पना आमच्या सर्व मित्रांची होती आणि जेव्हा त्यांनी आमचा एक फेसबुक आणि व्हॉट्सअप ग्रुप होता, त्या ग्रुपवर त्यांनी जेव्हा ही कल्पना मांडली की आपण गेट टुगेदरचा कार्यक्रम करूया का, तर सर्वांचा येस म्हणून रिस्पॉन्स आला आणि त्याच्यानंतर सर्वजण कामाला लागले. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीचे नियोजन देण्यात आले. त्याच्यानंतर मग प्राचार्य सरांना जाऊन भेटले. त्याच्यानंतर प्राचार्य सरांनी एका मिनिटात परमिशन दिली की ठीक आहे, येस प्लीज गो अहेड, तुम्ही कार्यक्रम करू शकता. मग त्याच्यानंतर आम्हाला प्रत्येकाला उत्सुकता होती की आता कार्यक्रम हा होणार आहे, मग सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येणार आहेत. मग एकत्र आल्याच्या नंतर खूप गप्पा गोष्टी, जुने किस्से, सगळे हॉटेलवर सगळे किस्से एकमेकांना शेअर करणार आणि सगळं तसंच घडतंय आणि तसंच चालू आहे. आणि आम्हाला खूप आनंद झाला की आम्ही ॲक्च्युली 10 वर्षानंतर एकत्र सर्वजण आलो आहे आणि प्रत्येकात जे चेंजेस झाले ते बघून खूपच मजा येते आणि कार्यक्रम खूपच ॲक्च्युली छान झाला आहे.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही तुमच्या मॅरिड लाईफमधून थोडासा टाइम काढून तुमच्या फ्रेंड सर्कलला भेटण्यासाठी एवढ्या 10 वर्षानंतर तुमचा गेट टुगेदर अरेंज झालं, या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? तुमची जुनी आठवण एखादी?
आठवण म्हणजे कॉलेजमध्ये एकत्र आलो. कॉलेजला आल्याच्यानंतर आम्ही पहिल्यांदा प्रेझेंटी घेतली, सगळे टीचर लोक आले. त्याच्यानंतर टीचर लोकांना पाहून पहिल्यांदा असं कॉलेजचे सगळे क्षण असे नाही का अचानक आठवले, एकदम ब्लँक पहिलं सगळं आठवलं. त्याच्यानंतर असं वाटलं की आज आपला क्लासेस पहिला चालू झालाय. पहिलं क्लासमध्ये एक एक तास बसायचो, आता अर्धा तास बसायचं म्हटलं तरी खूप अवघड आहे. पण खूप दिवसांनी फेस टू फेस सगळ्यांना भेटलो, खूप मस्त वाटलं.
कॉलेजमध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी असतात. फक्त अभ्यासासाठी आपण कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये येत नाही. NCC असेल, NSS असेल किंवा स्पोर्ट्समध्ये असेल, तुमचा फेवरेट कोणता?
माझं फेवरेट सांगायचं म्हटलं तर मी NCCमध्ये होते आणि NCCमध्येच खूप अशा काय आठवणी आहेत का त्या विसरू शकत नाही. आम्ही दोघे मिस्टर आणि वाईफ आहे आणि आमची पहिली भेट ही NCCमध्येच झाली होती, NCC through. आणि आता आम्ही NCCमधूनच पुढे ग्रॅज्युएशन करून आत्ता पोलीस डिपार्टमेंटमध्ये. आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये नारायणगाव पोलीस स्टेशनला आम्ही दोघे पण आहोत.
कॉंग्रॅच्युलेशन. सर, तुम्ही काय सांगाल?
सांगण्यासारख्या आठवणी मित्रांसोबतच्या भरपूर आहेत, पण काही आठवणी आहेत ज्या अजूनही सोबत आहेत.
त्या आठवणी रोज जगतोय आम्ही. तर म्हणजे येऊन खूप छान वाटलं. महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी ऑर्गनाईज केलं त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यामध्ये स्वाती पण होती की ज्याने सगळ्यांना फोन करून, मेसेज करून तुम्ही या, वेळ काढूयात आपण वगैरे, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, डिस्कशन झाले. त्यानंतर हा एक खरंच म्हणजे आठवणीत राहील असा एक हा मुमेंट भेटला. मस्त वाटतं येऊन.
आणि मॅरिड लाईफमध्ये पण आम्ही आमचे पहिले दिवस कॉलेजचे पुन्हा आठवणींमध्ये जगलो, ते खूप आनंद वाटला आम्हाला.
कॉलेज लाईफ म्हटलं की मुलींपेक्षा मुलांना खूप एक्साइटमेंट असते. कुठेतरी बाहेर फिरायला जायचं, लेक्चर बंक करायचे. तुमच्या बाबत असं काय झालंय का? किंवा एखादे शिक्षक जे खूप आवडते किंवा खूप मार खाल्लाय कोणाचा तरी?
नाही, बंक तुम्ही जे बोललात आता बंक करायच्या बाबतीत आमचा पहिला नंबरच होता. म्हणूनच आम्हाला कॉलेजमध्ये यायचं होतं की त्यावेळेस आम्ही सर्वजण वरती शिकत असायचे, आम्ही खाली बॅट बॉल खेळत असायचं. पूर्ण पूर्ण दिवस आम्ही इकडं कॉलेज बंक करून बॅट बॉल खेळत असायचं. आणि आमच्या काही मित्रमैत्रिणी कॉलेज संपल्याच्या नंतर आम्हाला कळायचं सुटले ते आमचे सॅग वगैरे आम्हाला खाली घेऊन यायचे, अरे बाबा कॉलेज सुटले चला. आणि आज ते प्रामुख्याने आज इथे येऊन आम्हाला इतका अभिमान वाटतं, इतकं बरं वाटतंय की आज पुन्हा आम्ही या कॉलेजमध्ये आलोय. पुन्हा आमचं कॉलेज पहिल्यांदा म्हणजे पूर्वीसारखं लाईफ आमच्या लाईफमध्ये आल्यासारखं आम्हाला पुन्हा अनुभव येतोय.
गेट टुगेदरच्या निमित्ताने तुमच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्यात, काय सांगाल?
बरोबर आहे, कारण की भरपूर दिवस झाले. 2014-15ची बीजे कॉलेजची आमची बॅच होती. 10 वर्षानंतर पुन्हा एकत्र येणे, कारण की मित्रमैत्रिणी हे नोकरी, व्यवसाय, बिझनेस निमित्त विखुरलेले असतात. पुन्हा त्यांना एकत्र करणे, गोळा करणे, संपर्क साधणे असं करून आम्ही पुन्हा एकत्र आलो. प्लॅनिंग केलं गेट टुगेदरचं. पुन्हा जुन्या आठवणींना उजाळा भेटला. आणि प्रत्येक कॉलेज सोडल्यानंतर प्रत्येकजण प्रत्येकाच्या आयुष्यात व्यस्त असतो आणि त्या जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा काम जे गेट टुगेदरच्या माध्यमातून होतं. जुने मित्रमैत्रिणी भेटतात, जुन्या आठवणी पुन्हा जागा होतात आणि खूप छान अनुभव आलेला आहे. आणि आम्ही पुन्हा गेट टुगेदरचा प्लॅन परत करण्याचा विचार करणार आहे. एवढा खूप छान अनुभव आलेला आहे आम्हाला.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.